थांबूया देवी माता, पाठवू कोणाला तरी. थांबलाय मला. हा तर देवी मातेला हाक मारली आणि हा बघा टेम्पो थांबलाय. नमस्कार, गुड मॉर्निंग आणि नो मनी चॅलेंजमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. जाम थंडी आहे इथे. आपल्यासोबत हितेन आहे. हितेन, कसं वाटलं?
मस्त वाटला.
हां
रात्रभर मच्छरही फोडला, ती वेगळी गोष्ट. पण ओव्हरऑल बघायला गेला तर मस्त व्यवस्था पण केली आणि आपल्याला राहायची सोय झाली मस्त, ते आपल्यासाठी भरपूर झालं.
हां म्हणजे आमचा प्लॅनिंग होता की आम्ही स्टेवरती खर्च करणार, म्हणून आम्ही चादर वगैरे काय घेऊन नव्हतो आलो. आम्हाला वाटलं रूम वगैरे घेऊ मस्त, पण चादर नसल्यामुळे मच्छरींनी जाम फोडला आणि याला लाईट बंद केल्याशिवाय झोप नाही येत आणि लाईट बंद केल्या तेव्हापासून फुल वाट लागली. पण अजूनपर्यंत आम्ही फुल एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतो.
हां, आता 8:30 वाजलेत, उठलोय. अंगोलीची काय व्यवस्था आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण तुम्हाला सकाळी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजाच्या मंदिराचे दर्शन देतोय. बघा आहे ना, एकदम सुंदर नजारा आपल्या रूममधनं. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर याच पावसामध्ये आज आपल्याला कुठे रे, Trimbakeshwar ना, Trimbakeshwar नाशिकचा प्रवास करायचा आहे.
Trimbakeshwar ला जायचं.
किती आहे? 60 किलोमीटर असेल ना?
60 किलोमीटर.
60 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. तर जाऊया, फ्रेश होऊया, निघूया.
फ्रेश होऊया आणि नाश्ता.
Good morning. झाली अंघोळ?
गुड मॉर्निंग, झाली सकाळ.
हां, हा बघा एकदम समर लुक करून आलाय.
हा,
<laughs> पण ऊनच नाही, नुसता पाऊस पडतोय.
ऊनच नाही हो.
हां, पण छान अंघोळ झाली. मग महाराजांच्या मंदिरासमोरच एक शौचालय आहे जिथे टॉयलेट बाथरूमची एकदम छान व्यवस्था होती ना.
छान व्यवस्था होती हो.
फक्त बादली नव्हती, पण आम्ही त्या टॅपच्या खाली घुसून मस्त आंघोळ केली. आणि आता काहीतरी नाश्ता करूया ना.
नाश्ता करू.
जेव्हापासून आपण इकडे आलोय तेव्हापासून इथंच आपण मिसल, वडापाव सर्व काय खातोय, तर त्याच हॉटेलमध्ये आपण आज नाश्ता करूया. नमस्कार, जय शिवराय. तुमचं नाव काय? पद्मिनी पद्माकर मराडे. हां, काय बनवताय? बटाटी वडे. हां, वडे बनवतायत, त्याचीच बघा उसल हे बघा. हां, किती ऑर्डर आहे? 400, 500, 600, 600 वडापावांची ऑर्डर आहे काय? हां, सकाळी 6 वाजल्यापासून काम सुरू आहे. नमस्कार, तुमचं नाव काय? हां, दीपक सर आहेत, ज्यांनी आपली राहण्याची व्यवस्था केली. Thank you. हो, मजा आली थंडगार वातावरणामध्ये राहायला. आणि ते ताई आहेत ज्यांनी काल आपल्याला मिसल बनवली होती एकदम गरम गरम, त्याच बघा वडे तलतायत. बरे आहेत ना? हां, किती? 600 वडे ना? 600 वड्यांची ऑर्डर आहे बघा. काय आहे आज नाश्त्यामध्ये? मिसल आणि वडापाव पण आहे ना गरम गरम. नमस्कार. हो, जय शिवराय. निलेश, हे सर्व एकाच गावचे काय तुम्ही? सर्व ट्रस्टीचे मेंबर आहेत. आणि जेव्हापासून आपण आलो आहे, जो कोणी कमिटी मेंबर भेटला आहे, सर्वांनी आपल्याला छान welcome केलं आहे आणि व्यवस्था केली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. असाच कार्य घडत राहू द्या. जय शिवराय.
तू जा, तू जा, चल, ऑल the best, जा आरामात. ला तर फायनली आपण प्रवासाला सुरुवात केली. सुरुवातीला आपल्याला एक काका भेटले ज्यांनी आपल्याला मंदिराचा जो मेन फाटा आहे त्याच्यावरती सोडला आणि आता आपला हितेन मित्र गेला आहे बाईकवरती लिफ्ट मागून. आता जो 12 किलोमीटरचा प्रवास आहे, म्हणजे इकडनं बाहेर पडायचा नाशिक हायवेपर्यंत, तोच सर्वात कठीण होणार आहे. त्याच्यानंतरचा 60 किलोमीटरचा प्रवास आपल्याला आरामात लिफ्ट मिळेल अशी आशा आहे. बघूया काय होतंय. तर व्हिडिओ एन्जॉय करतायत ना, तर या व्हिडिओला पण आत्ताच लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा, कारण Navrati मध्ये तुम्हाला सप्तशृंगी मातेचे दर्शन देणार आहे. हायवेला सोडायला बर, तूच जा. तर याला पहिल्यांदा लिफ्ट दिली होती, दुसऱ्यांदा पण यालाच लिफ्ट दिली बघा. चल बाय बाय. तर हितेनला सोडलाय तेव्हापासून चालतंय. किती लांब आहे अजून हायवे?
हायवे
हां, लय लांब आहे,
ती 20-30 किलोमीटर असेल.
20-30 किलोमीटर. <laughs> तर या मित्राशी बोलत होतो तर एक गाडी आली, बघूया सोडतंय का आपल्याला हायवेला. पण फायनली एक गाडी भेटली, ती पुढच्या गावापर्यंत सोडणार आहे. पण गावामध्ये चालण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. ही मोठे मोठे डोंगर, शेतं बघत बघत. कोणता गाव आहे हा तुमचा?
लाभ लाभ.
लाभ ना?
हां.
हे बघा मान्सूनमध्ये खास रेनी सीझनमध्ये हे बघा एकदम भारी नजारे.
हां, पावसाळा आहे.
मंथन मित्र आहे.
ते 3 लाख पॉईंट लाख, 3 लाख सबस्क्रायबर आहेत.
हां, किती? 3 लाख.
हां.
हां, मंथनचे पण 3 लाख सबस्क्रायबर आहेत.
नाही, तुमचे तुमचे.
माझे काय?
हां, तुमची बोलतो मी, तुमचं चॅनल बघतो ना.
अच्छा, माझे 3.5 लाख आहेत.
3.5 लाख का?
हां, 3,40,000 आहेत ना काहीतरी,
हां, 3,38,000.
38,000. हां, तर मंथननी चॅनल सबस्क्राईब केलं आहे, तर तुम्ही पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर. बरोबर ना मंथन?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, आहे ना, मेहनत आहे ना.
सबस्क्राईब करा. मेहनत तर आहे ना. एवढं चालत आलात तुम्ही.
हां, चालत आलं मंदिरापाशी.
कुठून चालत आलात तुम्ही? कुठले?
आम्ही उरणचे. चॅनलचं नाव काय? Uran Karanjekar.
उरण कुठं आला?
उरण रायगड.
रायगड.
हां,
तिकडून ट्रॅव्हल करत तिकडून इथपर्यंत आलात ना? आता मी हायवेला चालत.
आता जाऊ आम्ही Trimbakeshwar.
Trimbakeshwar ला.
हां, त्याच्यानंतर वणी ना, एक मित्र आहे पुढे गेलाय.
तुम्ही एकटाच आहेत? अजून एक पुढे गेलाय.
चला ओमनीमधनं उतरलो आणि चेतन भोईर भेटलाय बघा आपल्याला. सोडशील ना हायवेपर्यंत? हां, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सोडणार आहे बघा. भारी गाव आहे आणि गावामधली माणसंही एकदम छान.
तर आणखी एक मित्र भेटलाय, प्रफुल जाधव ना?
हा.
हां, तो पण ब्लॉगर आहे. काय ब्लॉग बनवतो तू?
आपल्या असंच फिराविराचा, शर्ती बिर्तींचे.
हां, फिराचे वगैरे व्हिडिओ बनवतो. आणि त्याच मित्रांनी आपल्याला लिफ्ट दिली बघा. तर आपल्या मित्राच्या चॅनलला पण व्हिजिट द्या. काय नाव तुझ्या?
Vlog with Praful.
Blog with Praful. नक्की भेट द्या आणि आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांनी पण आपल्याला मदत केली बघा. Thank you. हां, चला तर प्रफुल मित्रांनी सोडलाय आपल्याला नाशिक हायवेला. आणि नुकताच मी मॅप चेक केला. आपला हितेन मित्र सकाळी सांगत होता की फक्त 73 किलोमीटर आहे, पण इकडनं बघायला गेलं तर 120 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. म्हणजे नाशिक हायवेला आल्या आल्या आणखी एक झटका भेटलाय आपल्याला. तर आता किती वाजले? तर दुपारीचे 12 वाजलेत. ऊन नाही म्हणून काय नाही वाटत, पण झटका बसलाय एकदम. आता शोधूया लवकरात लवकर गाडी, नाहीतर पोचायला खूप टाईम लागेल. मॅपमध्येच 3 तास दाखवते, मग आपल्याला लिफ्ट घेता घेता काय होणार आहे बघूया. कोणाला तरी थांबवूया, देवी माता पाठवू कोणाला तरी. थांबलाय मला. हा, तर देवी मातेला हाक मारली आणि हा बघा टेम्पो थांबलाय. थांब, नाशिक नाशिक छोड़ दो, जिधर जा रहे हो उधर छोड़ दो ना,
हम खड़ौली तक जाएंगे।
जिधर जा रहे हो उधर छोड़ दो.
नहीं, बैठने के लिए कुछ
है बैठ जाऊंगा कैसे भी. क्या नाम है आपका?
मेरा नाम मुस्तफ़ा।
मुस्तफ़ा. Thank you Mustafa भाई, समझ लिया आपने <laughs> मेरी हालत को. 120 किलोमीटर दूर जाना है अभी यहाँ से.
हम समझ गए हैं, इसीलिए हम आपको ले लिए।
हाँ हम लोग,
कम से कम 10 किलोमीटर भी आपको लेके जाएंगे ना तो थोड़ा सा आराम तो मिलेगा पैदल चलने से।
हाँ बस हो जाएगा. हाँ बहुत बहुत धन्यवाद.
नासिक कहाँ जाना है?
हाँ, वो Trimbakeshwar Jyotirling है ना, वहाँ जाना है.
हाँ, मैं एक आदमी मेरा नासिक जा रहा है, मैं उससे डायरेक्ट बैठा देता हूँ ना।
ओके ओके, चलेगा चलेगा, बहुत बहुत धन्यवाद मिलेगा आपको.
कहाँ आसिफ भाई?
तर आसिफ भाई म्हणून आहेत, त्यांना फोन करतोय आणि आपल्याला नाशिक पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
कसारा पहुँच गए भाई,
तर या मित्रासाठी नक्की लाईक करा.
कसारा पहुँच गए। चलिए ठीक है। नहीं, एक बंदा जाने वाले थे तो उधर ही जाते, तो उनको लेके जाना था।
ओके, चलेगा चलेगा, आपने कोशिश किया, बहुत बढ़िया लगा, thank you. कितना किलोमीटर छोड़ा?
कम से कम हम आपको 6 किलो 7 किलोमीटर छोड़ा।
7 किलोमीटर, चलेगा, thank you. तर त्यांच्याच मागे एक टेम्पो वाच नाशिकपर्यंत सोडणार काय? नाही, जिथपर्यंत जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सोडा. तर आणखी साहेब भेटलेत ज्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी बसायला सांगितलं. धन्यवाद. दिलीप चौबे सर भेटलेत बघा, धन्यवाद मनापासून. हां, नक्की शुभेच्छा पाठवा आपल्या दिलीप साहेबांसाठी.
तर दिलीप साहेबांना आपल्याला वासिंद कोणती कंपनी?
बालाराम सोष्टे, जिंदाल कंपनी.
जिंदाल कंपनीपर्यंत सोडलाय. आणि इथे बघा आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. नमस्कार.
अच्छा, नमस्कार.
हो, काय नाव तुमचं?
बालाराम सोष्टे.
हो, बालाराम सर आहेत आणि ओळख दाखवली बघा, आणि त्यांचे मित्र पण आहेत बघा. नमस्कार नमस्कार. बघताय ना आपला यूट्यूब, कसं असतात व्हिडिओ?
हा, रोज बघतोय, मस्त. मच्छीचे तुमच्या अनया आता मोठी झाली, अनयाला बघतो आम्ही रोज, लहानपणापासून बघतोय.
मस्त. हो, thank you thank you. बरं वाटलं बरं वाटलं.
आणि ताईला पण तुमच्या शुभेच्छा त्यांना सांगा आमच्याकडून दसऱ्याच्या.
हो चालेल चालेल. हो <laughs> thank you, बरं वाटलं ओळख दाखवली. हा, चांगली व्यवस्था केली बघा चहाची आपली. बघा वासिंदचे आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर चहाही पाजला आणि गाडी थांबवायलाही मदत करतात बघा. चला नाशिक नाशिक. क्या नाम है आपका?
गौरी शंकर राय.
गौरी शंकर भेटलेत आपल्याला. हम जा रहे हैं Jyotirling नाशिकचा, माहिती आहे ना? हा, तर शंकर भगवानच आलेत बघा. ठीक है, इस बार मेरी तरफ से आपको खाना खिलाऊंगा.
जी जी. नहीं नहीं, खाना नहीं खाऊंगा खाना.
नहीं, आप मुझे नाशिक तक पहुंचाओ, मैं आपको खाना खिलाऊंगा. चला मंडळी, गौरी शंकर सरांसोबत आता आपण आलोय घोटीमध्ये आणि गौरी शंकर सरांना मी भरपूर आग्रह केला आपल्यासोबत जेवण करण्याचा, पण त्यांना लवकर जायचा होता आणि त्यांनी नुकताच मिसल पाव खाल्ला होता म्हणून ते आपल्यासोबत आले नाही. आणि आपला मित्र आपल्यासोबत परत आलाय. कसा चाललाय प्रवास?
मस्त चाललाय प्रवास एकदम.
मस्त ना? 120 किलोमीटर बघून धक्का बसलेला ना?
आपल्याला सकाळी असं वाटलं की 50च किलोमीटर आहे.
हा,
आपण मॅपमध्ये बघितलं तेव्हा 63 दाखवत होता.
आणि हायवेला आलो तेव्हा एकदाच 120 झाला, तेव्हा थोडा धक्का बसला. पण आता फक्त 40 किलोमीटर बाकी आहे Trimbakeshwar.
मला पण
आणि आता इथे काही रेस्टॉरंट वगैरे नाही शाकाहारी, म्हणून आम्ही केळी थोडी खातोय. आणि इथे विचारपूस केला की आपल्याला Trimbakeshwar ला चांगला रेस्टॉरंट हॉटेल भेटणार आहे ना.
डायरेक्ट हो.
हां, तर आता आपण केळी वगैरे खाऊया, थोडी पेटपूजा करूया, कारण भूक लागली भरपूर सारी. आणि मग आता प्रवासाला सुरुवात करूया. हां, तर एन्जॉय करताय ना?
एन्जॉय खूप मस्त.
तू पण एन्जॉय करतेस ना?
मी तर खूप एन्जॉय केलाय.
हां हां, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हां,
मजा पण येते, शिकायला पण भेटते काहीतरी आणि प्रवास पण चांगला होते.
चला. Hello, how are you? गोटीला आलोय, घोटी.
कसं चालू आहे प्रवास?
मस्त मस्त चालू आहे. काय करतेस?
हळद आणि गरम मसाला भरते.
हां, बापरे, ऑर्डर आहे काय? चालेल.
आताच मी इथे खाली पण ऑर्डर देऊन आली, हळद आणि गरम मसालेचा.
चालेल चालेल. तर मंडळी, खूप छान रिस्पॉन्स आहे आपल्याला हल्दीवरती. हां, तर नक्की ऑर्डर करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. हल्दी, गरम मसाला आणि मसाला पण आहे आपल्याकडे. ठीक आहे, ठीक आहे, कर.
चालेल चालेल, बेस्ट ऑफ लक.
बाय.
पण बेस्ट ऑफ लक.
हां, इथे तुला पण बेस्ट ऑफ लक.
हो, thank you वहिनी.
हां, उमाचा फोन आला आणि आपल्या मित्राला लिफ्ट भेटली बघ. चल बाय, आरामात.
तर दादा दरवेळी दादा मला पहिले पाठवते,
हा, मग आत्ता पण पाठवलाय.
आता पण.
चला तर उतरलोय खाली ट्रकमधनं आणि बघा काय जागा आहे, एक नंबर. काय गाव आहे हा खतरनाक, माऊलवाडी म्हणून गाव आहे बघा, थंडगार आलेलं आहे बघा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हो, कुठले तुम्ही?
आम्ही बेलापूर, शिरोणे, नेरूळ.
शिरोने, शिरोने, बेलापूर, Trimbakeshwar ला गेलेले काय?
हो,
हा, आणि आपली मध्येच भेट झाली बघा.
मी पहिला गेलतो सप्तशृंगीला, नंतर Trimbakeshwar, आता चाललो आपल्या इथे.
आम्ही, अरे वा, आम्ही No money challenge करून चाललोय सप्तशृंगीला. हे सर भेटलेत आम्हाला, मदत करतात.
बा बा बा,
चालेल, चला, चालेल.
चालेल, चला. हा, काय खाणार का तुम्ही काय?
Uran Karanjekar.
हा, ठीक आहे, चला.
नाही नाही नाही, चालेल, चला. Thank you ओळख दाखवण्यासाठी. चला चला. तर फायनली आलोय आपण Trimbakeshwar मध्ये. आणि जर तुम्ही प्लॅन करताय Navrati मध्ये किंवा या महिन्याच्या एंडिंगपर्यंत, घोटी मार्गे आलो आम्ही आणि काय नजारे होते डोंगराचे, वॉटरफॉलचे, सुपर, म्हणजे ब्रेथ टेकिंग व्ह्यू आहे. जर तुम्ही येताय तर तुम्हाला आवडेलच आवडेल, नक्की प्लॅन करा. मी तर बाईकवर बसून आलो, एकदम थंडगार वातावरण आणि डोंगरांच्या नजाऱ्यांमध्ये ते एकदम हरवून गेलो होतो. आणि आपला मित्र चालत चालत आला.
मी तर चालत चालत सगळे नजारे बघत आलो, जाम मजा आली.
हां, मजा आली असेल ना पण तुला? हां
दमलो पण जे नजारे होते ना एकदम भारी होते आणि थंड थंड हवा.
हां, तर Trimbakeshwar च्या गेटलाच एक आश्रम आहे, तिकडेच आम्ही आलोय. आश्रम आहे की भक्तिनिवास आहे? हां, भक्तिनिवास आहे बहुतेक, तिथेच आलोय. आणि मी इन्क्वायरी केली, याला लेट झालं यायला म्हणून 50 रुपयामध्ये इथे बेड आहे. तो आता आपण बेड घेऊन फ्रेश होऊन मग Trimbakeshwar ला जाऊया दर्शनाला.
अरे वा. हो, चालेल चालेल, ओके.
ओके, तर प्रवासामध्ये मजा आली ना?
प्रवासामध्ये भरपूर मजा आली, भरपूर.
हां, तर आता महादेवांचे पण दर्शन घ्यायला जाऊया आपण. बोला हर हर महादेव.
महादेव.